आता रांगोळ काढायला बघा ही घटापुढं. आज आठवी माळ आहे. रांगोळ तर काय एवढी येत नाही, पण इडी वाकडी काढते मी रांगोळ. आपले फुल साधं काढले आणि इकून इकून पावलं आपलं टिकलेत पावलं. घट बघा बरं किती छान आलंय मैत्रिणींनो. बघा हे माळ किती छान घातली झेंडूची. आणि हे इकडलं बघितलं का वातावरण किती सुंदर दिसायला आमच्या कॉलनीतल्या बिल्डिंग बघितलं का? बघा हे पिंपळचं झाड दिसतंय मोठं. हे अशा कॉलनीमधल्या बंगले आहेत. आणि हे जे रिकामा हे आमचं घर बघा, हे माझं घर आहे. छान वाटतंय ना तुम्हाला? बघा किती सुंदर वाटते घर पण आमचं. हे पुढचं रोडकडचं आहे, एल टाईप आहे आमचं. आमच्या घराला दोन रस्ते आहेत. या साईडला एक रस्ता आहे, हे रस्ता खाली जातोय मागच्या बाजूला. आणि हे असं गेट आहे, गेटमधून एंट्री वर यायला. हो का, हे असं गेटमधून वर यायचं आमच्या. अशी झाडे लावलेले आहे घराच्या बाजूनी, छान अशी सुंदर. बरेच झाडं होते पण आम्ही ते काही कट करून टाकले, खूपच दाटवा झाला. आणि हे पुढची जी आहे ना साईड दिसते ना तुम्हाला, हे पुढची साईड आहे पुढच्या रोडची. आणि हे जी दिसते या साईडनं जी दिसते तर ही मागची साईड आहे. हे झाड जे दिसते ना कडेपत्त्याचं, तर एक साईड आहे ही अशी. आणि ही ओपन पीस, हे बघा किती सुंदर दिसते ना. हे कॉलनीतला ओपन पीस आहे आमच्या. असं लेकरांना खेळायला, बायकांना बसायला, व्यायाम करायला. हे बघा आमच्या घराचा लुक किती सुंदर दिसतोय ना तुम्हाला. बघा किती झाडं छान दिसायले. गेट, समोरचं गेट आणि हे घट मांडलेला आम्ही. असा आलाय बघा आमचा घट आता, सुंदर आलाय घट तर. छान अशी रांगोळी काढली, साधी सोपी आपली, एक सेकंदात यावी अशी काढली रांगोळी. आणि हे देव बघा कसे छान लाईटीमध्ये बसलेत आपले, सुंदर शांतपैकी. देवपूजा झाली, धूप लावली. इकडं समय देवा चालूच आहे. नवरात्रीमध्ये देवा तर रात्र दिवस चालूच असतोय म्हणा. आणि अशा प्रकारे घट आलेला आहे आमचा. रांगोळी काय एवढी नाही आली मला, पण काढली आपली जशी येईन तशी साधी सोपी रांगोळी काढलेली आहे मी.
हे देव सुंदर दिसायलेत आपले छानपैकी. आता घट तर आमचं चांगला आला, आपला मैत्रिणीचा, आता दुसऱ्या मैत्रिणीचा घट कसा आलाय काय माहिती. छान वाटते घट मला तर, हिरवागार आलाय असा उंच उंच आलाय. आणि हे बघा समृद्धी आमची कशी बसले, सॉक्स घालते, सॉक्सवरून चैन काढते समृद्धी. आणि समृद्धीची मम्मी करायली समृद्धीला तयारी डब्याची, नाश्त्याची. लय समृद्धीची मम्मी अंगाने हे बघा जाड जोड आहे समृद्धीची मम्मी, कवा अंग येते काय माहिती. बघा कसं दिसायला लुक सुंदर वाटतंय ना. आता काय करते की लेकीला स्वयंपाक करायली. आता आज आम्हाला कारल्याची भाजी करायची, त्याआधी तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करतोय आम्ही घरातला. तिने आता नाश्ता केलाय, आता भेंडी करते समृद्धीला डब्यासाठी. चलते आपलं अशा प्रकारे काम घरातलं. समृद्धीची आंघोळ झाली, आता आवरायला आपला मेकअप करते त्याच्या त्याच्या हातानेच आपलं झालं. आता शाळेची तयारी करायला हसत आहे आपलं. मम्मी तिची कामात लय बिझी राहते. आणि हे बघा आमचा ओपन पीस आहे असा, महादेवाची छोटीशी पिंड, नंदी, हे अशी तुळस आहे. पण काय बघा असं वाऱ्याने दिवाबत्ती राहतच नाही, लगेच विझून जाते. आणि हे आमच्या कॉलनीतले आपल्या पाहुणे समाजाचे घरं, हे सगळे आमचे पाहुणेच आहेत, पाहुण्याचे घर आहेत हे सगळे. चांगलेच सगळे पाहुणे आपले मिळून मिळून राहतात कॉलनीमध्ये. बघा हे आमचा हॉल आहे, उघडा जे दिसतंय ना हॉल आहे. हॉलच्या बाजूला पण ती अशी बंद आहे, ती पण रूमच आहे. हॉल अशा प्रकारे आहे बघा. बघा हे हॉल. आता हे हॉलची एक साईडची भिंत असं दाखवते मी तुमच्यासमोर. आपलं साधं सोपा हॉल, आपलं मीडियम आपलं. हे TV बघा, हे समृद्धीच्या बाहुल्या कशा ठेवल्या तिनं रचून. हे पोपट बसलेत आपल्या एका कोपऱ्याला विचार करत. आणि हे आमचं आपलं सोफा ते सगळं आपलं खिडकी बघा, भिंत किती छान वाटते असे जांभळ्या कलरची. बघा आता बाहेरचं वातावरण बघा, तुम्हाला दाखवतेय बाहेरचं वातावरण असं किती सुंदर दिसायले ना. आमच्या कॉलनीतलेच आहेत हे बिल्डिंग, आमच्या पाहुणीच बिल्डिंग आहे. तो काही दिसते ना ती बिल्डिंग. आणि हे झाड जे दिसते ना तर पिंपळाचं झाड आहे. तर तिथं रविदास महाराजाचं एक मंदिर आहे, त्याच्या बाजूला गणपतीचं, त्याच्या बाजूला मारुतीचं मंदिर आणि त्याच्या पुढं ओपन पीस पटांगण जी दिसते ना ते ओपन पीस आहे. तर तुम्हाला हे हॉलमधून दाखवते. हॉलची खिडकी उघडली आणि त्याच्यातून शूट करून घेतले हे अशा प्रकारे तुमच्यासमोर आपलं दाखवावं म्हणलं, चला म्हणलं बघत्याल तरी म्हणलं काय पाहुणे लोकांना असं काय यायला जमत नाही काय नाही म्हणलं, चला हॉलमधून बघत्याल म्हणलं आपल्या कॉलनीतला कसा दिसतोय काय नाही आपला. छान वाटतंय का नाही बरं? सुंदर वाटायला हे, खूपच छान वाटते. आता हे खिडकीतून घेते मी, हॉलमधूनच घेते हे अशा प्रकारे. आता हे हॉल दाखवते मी तुम्हाला आमचा. पोपट बसले आपल्या एका कोपऱ्यात ठेवलेत बिचाऱ्याले. आता काही समोरचं ओपन पीस आमच्या बघा, एवढं असून बी आम्हाला पुरत नाही. मुंबई पुण्याचे लोक कसं काढतात आणि कसं नाही ते कमालाचीच गोष्ट आहे इकडे. 2 रूमचा तर आमचा ओपन पीस आहे, पण ते पण आम्हाला पुरत नाही. काही समृद्धी आली ना, समृद्धीची रूम पहा दिसते ना, हे आहे समृद्धीची रूम. आणि त्या बाजूला हे दिसतंय ना तुम्हाला, हे किचन आहे आमचं. असं किचन. बघा हे समृद्धीची मम्मी कामात बिझी आहे. आणि हे हॉल आहे. आणि ह्या बाजूला बंद रूम दिसते ना, ती पण खूप मोठी रूम आहे. हॉलला चिटकूनच रूम आहे ते पण, अशा 4 रूम आहे आणि बाजूला एक 2 रूम, अशा 6 रूमचं ब्लॉक आहे दुसऱ्या मजलीवरचं. आणि हे जे राहते ना ग्रिलचं आहे ना, हे समृद्धी चालली वर, तर हे तिसऱ्या मजलीवर चालली समृद्धी. बघा आता गेली आता वर तिसऱ्या मजलीवर. आम्ही जी राहतोय ना दुसऱ्या मजलीवर राहतो आणि खाली एक मजला आहे.
बघा आता हे खाली जायचं आहे, तर खाली एक मजला आहे, आम्ही राहते दुसऱ्या मजल्यावर. आता समृद्धी गेली तिसऱ्या मजून दुसऱ्या मजल्यावर आली समृद्धी. आता बघा हे एवढं मोठं आहे तरी आम्हाला पुरत नाही. बघा आता चालल्यात आता मायलेकीची आता मेकअपची तयारी, शाळेची तयारी. आता डोकं बिकं विचरायचं, तर वेणी बिणी घालून विंचरीन जरा, आता तयारी करीन. नाश्ता बिष्टा झाला असेल, डोकं विंचरून आपलं डब्बा बिब्बा भरण्याची तयारी. एक अर्ध्या तासाने ऑटो येतच आहे शाळेचा, तर आपलं डोकं विंचरेन. हां, तेलाने जरा मालिश बिलिश करून आपलं तयार करायचं समृद्धीला. अशा प्रकारे तेल लावलं तर डोक्याला पण आपलं मसाज केल्याने शांत डोकं राहते. आणि आठवड्यातून तरी दोनदा डोक्याला तेल पाहिजेच, तर लेकराच्या डोक्याला पोषण, तेल म्हणजे एक डोक्याचं पोषणच आहे, डोक्याला पोषणच दिल्या प्रकारे आहे ते तेल लावणं म्हणजे. शांतता राहते, डोकं शांत राहते तेलाने. बघा कपडे 2 दिवस झालं, 2 दिवस काय 8 दिवस झालं पावसाने असं तोंड काढू दिला, कपडे काय वाळणार, जिकडं तिकडं कपडेच. आता हे दाखवते मी घराचा आमच्या एक नजराणा दाखवते तुम्हाला, तुमच्यासमोर सादर करते असं. पाहताय ना तुम्ही मैत्रिणींनो, हे असं आहे हे. आता आले किचनमध्ये, आता तुम्हाला दाखवते किचनमध्ये. आता चालू होणार आहे आता स्वयंपाकाची तयारी. आता मी भाजीची तयारी करते, आता कारल्याची भाजी करते. नमस्कार मैत्रिणींनो, मी आज कारल्याची भाजी करते. तर आजची रेसिपी आहे कारल्याची भाजी. चला तर मग चिरूया, कारले चिरूया आपण. तर आज कारले अशा प्रकारे करायचे आहेत की हरभऱ्याच्या डाळीमध्ये कारले करायचे. तर आमच्या आजी लहानपणी असेच कारले करायचे, हरभऱ्याची डाळ भिजू घालून थोडीशी रस्सा करायची, पण छान चव लागायची आमच्या लहानपणी, खूपच छान लागायचे, कडूसुद्धा लागत नव्हतं कारलं. तर त्याच पद्धतीचं मी आमच्या आजी जशी करायची कारलं त्याच पद्धतीचं मी आज कारलं करून तुम्हाला दाखवते. डाळ भिजू घालते आता ही हरभऱ्याची.
छान लागते डाळ टाकून कारलं छान लागते. त्याच्यात काही आता हे भिजू घालते डाळ. आता कारले चिरते मी. आता कारले चिरायले छान आपले सुंदर हिरवेगार कारले. आता ह्याला ना थोडे चिंच टाकते आणि चिंच टाकून थोडंसं पाण्यामध्ये उकळून घेते, ठेवते. हां, आता ठेवले गॅसवर. आता थोडंसं उकळी घेऊ आपण करून, थोडं उकडून घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही काय नाही, थोडंसं अर्ध कच्चंच उकडायचं. मीठ टाकायचं थोडं, खालीवर खालीवर करायचं कारलं. मागच्या वेळेस केलं तर मी फ्राय कारलं, पण आता चला म्हणलं थोडं रस्सा कारलं करू, हरभऱ्याची डाळ टाकून आणि तर थोडंसं खोबरं आणि कांदा भाजून घ्यायचं. इकडं आले लसणाची तयारी करून ठेवलेली आहे मी, आले लसण. आता हे मिक्सरमध्ये नाही खलबत्त्यात कुटून घेते. थोडं हे काही उकडलं कारलं, अर्ध कच्चंच घेतलं मी उकडून, जास्त नाही उकडू दिलं. आता भाजीमध्ये थोडं उकडूया ना आपण, भाजीमध्ये थोडं शिजन कारलं. आता हे डाळ भिजली बघा, अशा प्रकारे डाळ भिजली. आता थोडंसं झाकून ठेवूया कारलं, थोडं उकळू देऊ. आणि हे थोडासा कांदा चिरून घेते मी आता. कांदा आणि खोबऱ्याने जरा चव भारी लागते. ह्याच्यात काय आपल्या शेंगदाण्याचा कुट्टा टाकायचा नाही काय नाही, बिना कुटाची करायची आपल्याला कारल्याची भाजी. एकदा करून तरी बघा अशी शेंगदाण्याचं बिना कुटाची छान लागते. थोडंसं कांदा भाजा, खोबरं भाजा आणि थोडंसं मसाला टाका, काळा मसाला टाका आणि एक गिलासभर करायची आपली डाळ टाकून भाजी बिना कुटाची. कांदे चिरायले मी, 2 कांदे घेतलेत मी असे चिरायला. आता चिरते कांदे. आता तव्यावर आपलं भाजून घेऊ.
तर तेल टाकले थोडंसं. आता हे कारले उकडले तर चिंच टाकल्यामुळं थोडं कडसरपणा निघून जाईल. थोडे अर्ध कच्चे शिजले आणि काही राहिले तर मग भाजीमध्ये शिजतील. आता इकडे कांदा भाजते. बघा समृद्धीने आता शाळेची तयारी केली. आता ह्या रूममधून त्या रूममध्ये जाते, त्या रूममधून ह्या रूममध्ये जाते. हॉलच्या किचनच्या दारात उभा राहिले बघा हे. आता एक कांदा आणि खोबरं दोन्ही एकत्रच भाजले मी आता. आता हे अद्रक लसण कुटून घेते खलबत्त्यात. छोटासा खलबत्ता आहे किचनवर ठेवण्यासारखा, जास्त मोठा तर किचन मोठाच फुटून जाईल म्हणून छोटा घेतला हे खलबत्ता. जरा मीठ टाकले म्हणजे पटकन कुटल्या जाते. कुटून घेतला आता हे. आता काढते कांदा आणि खोबरं मिक्सरमधून काढते. आता ह्याला थंड होऊ दिले, आता काढते याला मिक्सरमधून.
बोल की नुसतं मग करली का व्हिडिओ. आमच्या आई आता कुठं आली, पुरण कांदा घेते काढून मिक्सरमधून बारीक. आमचा घट किती छान आलाय, उंच उंच आलाय का तुमचा घट? शाळेत चालले? बघू इकडे बघा.
बाय. दूध फुटायचे काय?
एवढं काय शिजू दिले नाहीत कारले, आता भाजीमध्ये काय थोडे शिजतील आणि असं पाणी कडू पाणी निघून जातं. ह्याला एकदा धुवून घेऊया आपण, असे धुवून घेऊ. कारले नव्हते करायचे पण आता पूजेला लईच आवडले बाई कारले. आता ह्याला लागणारे साहित्य गोळाचा थोडंसं आंबट लागू नये म्हणून थोडासा गूळ टाकायचा, म्हणजे त्याचा आंबटपणा जरा नॉर्मल होते. उलटणं बी मोडायचं बाई, कारलं होईल खायचं आणि उलटणं जाईल 30 रुपयाचं मोडून. बस बस झाला एवढा गोड. अशी डाळ थोडे जिरे मोहरी टाकूया आणि अद्रक लसणाची पेस्ट, थोडी हळद, थोडी मिरची आणि थोडा मसाला टाकूया, मध्ये टाकूया कारले.
डाळ टाकूया. थोडं मीठ, आणि थोडं डाळीसाठी थोडंसं पाणी टाकूया. डाळ थोडी शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकूया. आणि शिजत आलं ना नंतर हे खोबऱ्याची आणि कांद्याची पेस्ट नंतर टाकायची. आता मग काय होतं, करपून जातं हे. थोडं शिजत आलं की नंतर टाकायची खोबऱ्याची आणि कांद्याची पेस्ट. आधी का नाही टाकली की आधी थोडंसं म्हणजे करपून जाते खाली बुडाला. थोडं शिजू द्यायचं आणि नंतर टाकायची कांद्याची खोबऱ्याची पेस्ट. तर थोडं पाणी टाकूया. तर बारीक गॅसवर शिजू दिलं की मस्त आपलं चिकनच्या भाजीवर आपली तर्री येते. नकळत शेंगदाण्याचं कूट टाकायचं असलं टाकू, तर गरज तर नाही शेंगदाण्याच्या कुटाची. त्या कांद्याच्या पेस्टनं खोबऱ्याच्या पेस्टनंच आळून येते, हे लावून खायचं राहते. ह्याच्यात काय मी शेंगदाण्याचं कूट टाकलं नाही. अशी मस्त रबरबीत बारीक गॅसवर थोडंसं शिजू द्यायचं आपलं. म्हणजे असं बारीक गॅसवर ठेवलं ना अशी तर्री येते चांगली, जरा मंद गॅसवर ठेवलं की. आणि थोडंसं आता आणखी पाणी टाकायचं, म्हणजे जरा तर्री येते, जरा लावून खाण्यासारखं होते कारलं बी. असं तर काय कडू लागणार नाही कारलं.
तसंच त्याच्या आवडीचं, कोण सुकं करतंय, कोण मीडियम रस्सा करतंय. तर मी असं मीडियम रस्सा केलं आहे कारलं. ह्याच्यात शेंगदाण्याचा कुट्टा नाही, काही नाही. थोडं गॅसवर शिजू देते, तोपर्यंत चहा पिते मी. चहा उकळायला तिकडं. चहाची लईच तलप आहे मला. 2 वेळेस चहा प्यायला तरी चहा प्यायला वाटतं. कसं झालंय ते, कशी मस्त तर्री आली बघा. बारीक गॅस ठेवलं तर तर्री आली. ह्याच्यात काही शेंगदाण्याचा कुट्टा टाकला नाही, काय नाही, आपलं मस्त असं रबरबीत झालंय. चणा डाळ टाकून कारलं. आता तुम्ही भातासोबत खा, अगर चपातीबरोबर खा, पण भाकरीबरोबर ते छान लागते बघा कारलं हे असं मस्तपैकी. आता तुम्हाला दाखवते मी प्लेटमध्ये घेऊन. बघा हे झाली कारल्याची भाजी तयार, डाळ टाकून. बघा हे कशी तर्री आली वरी कारल्याच्या भाजीला. हे चणा डाळ टाकून कारलं केले मी रस्सा. भाताबरोबर खाता येते, भाकरीबरोबर खाता येते. ह्याच्यात शेंगदाण्याचा कुट्टा नाही, काय नाही, बिना शेंगदाण्याच्या कुट्ट्याची भाजी अशी रबरबीत.